शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे यांच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांच्या जोरावर प्रभाग दोन मधून भाजपचे ऐश्वर्या लाड जेजूरकर, इंदुमती खेताडे, रितेश उद्धव निमसे आणि ॲडव्होकेट नामदेव निवृत्ती शिंदे हे चार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. प्रभागात केलेली विकास कामे नागरिकांना सांगताना पुढील पाच वर्षाचे विकासाचे विजन घेऊन हे उमेदवार जनतेपर्यंत पोहोचत आहेत. कोणार्क नगर भाग क्रमांक दोन मध्ये भाजपच्या या उमेदवारांनी कमळ या निशाणीचा प्रचार करत मतदारांच्या गाठीभेटी घेतलेल्या सुरुवात केलेली आहे.
मी जिथे पण गेलो, काल बुद्ध विहार असो किंवा दर्ग्याला गेलो, ते लोक फार प्रेमळ आहे. त्यांनी आमचा खूप चांगला सा स्वागत केलं, त्यांनी आम्हाला मान सन्मान दिला आणि आम्ही पण त्यांना मान सन्मान दिला. त्यांचे जे काही अ, हे असतील, प्रॉब्लेम्स असतील, ते आम्ही त्यांना सॉल्व्ह करून देऊ. चांगलं वाटतंय फार. आणि आपण काय जे टेक्निकल गोष्टी आहेत, त्यांना जे काही सोल्युशन्स हवे आपण त्यांना जागेवरती सांगतो. भरपूर अशा गोष्टी आहे की लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही, त्याच्यामध्ये बऱ्याच अडी अडचणी आहे की का बरं नाही झालेलं आहे. मंजूर सगळं केलं गेलं, पण प्रशासक बसल्यामुळे, तीन वर्षापासून कोणीच इन्चार्ज नसल्यामुळे ते काही कामं पूर्ण होत नाही आणि लोकांना याची माहिती नव्हती हो की कशामुळे होत नाही हो. त्यांना हे सांगणं फार गरजेचं होतं की नक्की काय झालं आणि कशामुळे त्यांना अ, हे सगळं नाही मिळत आहे जे त्यांच्या डिमांड्स आहे. आपला भारत एकमेव असा देश आहे जिथे सगळ्या प्रकारचे धर्म आणि जाती आहेत आणि जिथे एवढे सगळे लोक एकत्र येऊन राहत आहे गेल्या खूप वर्षांपासून. आपल्याला शाळा आणि स्कूलमध्ये सगळं शिकवलं जात पण नाही आणि शिकवलं पण नाही पाहिजे कोणाला. दुसऱ्यांना नफरत करणं हे एकदम चुकीची गोष्ट आहे. तुम्ही स्वतःचं किती पण चांगला विचार करा, तुम्ही स्वतःच्या अ, धर्माचं किती पण चांगलं अ, काम करा, त्याच्यासाठी कोणीच तुम्हाला अडी अडचणी आणत नाही. पण याचा अर्थ हे नाही की तुम्ही कोणा दुसऱ्यांना त्रास दिला पाहिजे. ज्याला त्याला आपला आपला धर्म प्यारा असतो आणि त्यांनी ते अ, त्याचा रिस्पेक्ट ठेवून सगळ्यांचं काम केलं पाहिजे.
आता येणाऱ्या काळात जो कुंभमेळा आहे त्याचं जे नियोजन आहे ते आपल्या प्रभाग दोन आणि प्रभाग तीन मध्येच होत आहे. येणाऱ्या काळात जो कुंभमेळा जो आहे त्याच्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणार आहे आणि त्याच्या त्याला अनुसरून या प्रभाग दोन आणि प्रभाग तीन मध्ये इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते, लाईट, पाणी, गटारी यांचं जे आहे नवीन जाळं निर्माण करणं शक्य होणार आहे. जे पेंडिंग डीपी रोड आहे त्यांनाही पण याच्यात गती देण्यात येईल. आणि तसेच जो कुंभमेळ्याच्या धर्तीवर बाहेरचा जो पार्ट आहे साठ मीटर साठ मीटरचे डीपी रोड आणि छत्तीस मीटरचे डीपी रोड, जे रिंग रोड आहे त्याच्यामुळे शहराच्या विकासाला निश्चितच गती मिळणार आहे. आणि ते विशेष म्हणजे ते दोन्ही रस्ते आडगाव म्हणजे प्रभाग दोन मधूनच सुरुवात होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याची जी जागा जी आहे ती आडगाव आणि प्रभाग दोन मध्येच आहे. त्याचा निश्चितच या प्रभागाच्या विकासावर परिणाम होणार आहे. या रस्त्यांमुळे प्रभाग दोन मध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल आणि त्याच्यामुळे आर्थिक संपन्नता इथे निर्माण होण्याची शक्यता म्हणजे जास्त निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही प्रभाग दोनचे जे चारही उमेदवार आहे आम्ही विशेष प्रयत्न करून इथे जास्तीत जास्त निधी मिळवून या भागामध्ये लोकांपर्यंत कामे पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
मी इंदुबाई सुरेश खेताडे, तसेच माझे पती सुरेश नारायण खेताडे तीन वेळेस नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहे. त्यांनी जे समाजकार्य केले ते पण मी पण ते पुढे चालवणार. गोरगरिबांची सेवा, पाणी, रस्ते, लाईट जे काही कामे असतील ते करणार. आणि आमचे चारही उमेदवार ऐश्वर्याताई लाड, रिद्धेशदा निमसे, नामदेव शिंदे यांना आमच्या चारही उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा.
ठिकठिकाणी या उमेदवारांचे स्वागत करण्यात येत असून मतदारही स्वयंस्फूर्तीने भाजपलाच मतदान करणार असल्याचं सांगत आहेत.
नागरिकांना ह्या प्रभागात दोन हजार सात पासून उद्धव बाबा निमसेंचा एवढा विकास आणि एवढे केलेले कामं, त्याच्यामुळे स्वतःहून लोक उमेदवारांची वाट बघत असतात आणि कधी उमेदवाराला भेटल. आणि बाबा नसताना एवढा मोठा रिद्धेश दादाला विश्वासात लोक घेऊन आशीर्वाद देत आहे, ते आमच्यासाठी आणि प्रभाग दोन साठी चारही उमेदवार शंभर टक्के समोरचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही, असे आम्हाला आज जनतेच्या आशीर्वाद मिळत आहे.
प्रभाग दोन मध्ये या बीजेपी भाजपच्या प्रचारानिमित्त आपण प्रभाग दोनचा जो भाग आहे तो आपण घेत आहोत. बीजेपीला चांगल्या प्रकारे इथं प्रतिसाद मिळत आहे आणि चारही उमेदवार असे कर्तव्यदक्ष आहे आणि हे शंभर टक्के निवडून येतील. आणि यांनी जी मागील पाच वर्षामध्ये जे बीजेपीने काम केलं ह्या प्रभाग दोन मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि रस्ते, लाईट, पाणी आणि वैद्यकीय सुविधा या बाबतीत त्यांनी कटाक्षाने लक्ष देऊन या प्रभाग दोनच्या चांगल्या प्रकारे सर्वांगीण विकास केला आणि इथून पुढेही हे चारही उमेदवार शंभर टक्के प्रचंड मतांनी निवडून येतील एवढी आम्हाला गॅरंटी आहे. आणि ज्याही आपण घरात जातो किंवा उमेदवारांच्या भेटी घेतो त्यांचा चांगल्या प्रकारे या चारही उमेदवाराला प्रतिसाद आहे आणि त्यांना आनंद पण होतो. हे चारही उमेदवार इतके चांगले उमेदवार आहे आणि हे शंभर टक्के प्रचंड मताने निवडून येतील अशी मी सगळ्यांना ग्वाही देतो आणि येतीलच.
भाजपकडनं उद्धव बाबा निमसे यांचा मुलगा रिद्धेश दादा आणि खेताडे ताई, ऐश्वर्या लाड जेजूरकर आणि शिंदे सर हे सगळे एज्युकेटेड आहे. त्याच्यामुळे इथे आम्हाला जेव्हा जेव्हा आम्ही प्र, प्रचार करतो आहे त्याच्यामुळे आम्हाला भरपूर प्रतिसाद भेटतोय आहे, सगळ्यांचं प्रेम भेटत आहे. आम्ही त्याच्यामुळे भरपूर उत्साहित आहोत. त्याच्यामुळे सगळ्यांनी त्यांना चारही पॅनलला, आमच्या पूर्ण एका पॅनलला सगळ्यांनी भरघोस मतांनी विजयी करा. भारतीय जनता पार्टीचा,
नमस्कार. सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचं अभिनंदन करतो, कारण की भारतीय जनता पार्टीने आम्हाला या प्रभाग दोन मध्ये चारही युवा उमेदवार दिलेले आहे. आमचे मार्गदर्शक उद्धव बाबा निमसे यांचे चिरंजीव माननीय रिद्धेशदादा निमसे हे आमच्या प्रभागातून उमेदवारी करताय. तसेच ऐश्वर्याताई लाड जेजूरकर, इंदुबाई खेताडे आणि नामदेव काका शिंदे हे असे आमचे चार उमेदवार आहे. या उमेदवारांचं काम लोक जसं जसं आम्ही लोकांच्या भेटी घेतोय तसं तसं लोकांचं आम्हाला जी कनेक्टिव्हिटी होते, कनेक्टिव्हिटी म्हणजे त्याच त्यावरूनच आम्हाला समजतंय किती लोकांचा हा प्रतिसाद आहे. त्यानंतर जसं बाबांचं काम होतं, आमच्या उद्धव बाबांचं जसं काम होतं प्रभागात, त्याच पद्धतीने रिद्धेश दादा काम करत आहे. कुठे छोट्याशा आता प्रचार करताना छोट्या छोट्या समस्या आहे तिथं दादा लगेच इन्स्टंट ज्या समस्या आहे त्या जागेवर त्यांचं सोल्युशन देत आहे दादा ते.
भारतीय जनता पार्टीमध्ये चारही उमेदवार सुशिक्षित आणि सुसंस्कृतमध्ये अ, शिक्षण झालेलं आहे आणि त्यांचा प्रचार हा न- कोणार्क दोन मध्ये आता चालू आहे आणि लोक चांगले प्रतिसाद देत आहे आणि सगळे लोक अ, न बोलावता जमा होतात. ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचं यावेळेचं अ, चांगलं पारडं ज- जड होणार आहे आणि सगळे लोक प्रतिसाद देत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला अ, यशस्वी करून आम्ही दाखवू.
आडगाव, नांदूर, मानूर, केकेबा कॉलेज, विडी कामगार नगर, कोणार्क नगर अशा विविध भागाने जोडलेल्या प्रभाग क्रमांक दोन मधून भारतीय जनता पक्षाने यंदाच्या निवडणुकीत तीन सुशिक्षित उमेदवार दिलेले असून चौथा उमेदवार हा अनुभवी आहे. तसेच वकिली क्षेत्रात काम करणारे या नव्या चेहऱ्यांना नागरिक पसंती देत आहेत. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.